सांगलीत कृष्णा नदी अठरा फुटांवर, पावसामुळे सातत्यानं होत आहे नदीपात्रात वाढ, नदी काठाला चिखलाचं साम्राज्य. कोयना धरण परिसर आणि कृष्णा नदीच्या आजूबाजूला पडणाऱ्या मुसळधार आणि संततधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आणि त्यामुळे आज सकाळी सांगलीच्या SANGLI नदीच्या पाणी पातळीत वाढ पाहायला मिळाली. सकाळी अकरा वाजता सांगलीच्या कृष्णा नदीची पाणी पातळी अठरा फुटांवर पोहोचली आहे. संततधार पाऊस आणि कोयनेतील विसर्ग यामुळे कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. तर दुसरीकडे सांगलीच्या कृष्णा काठावर प्रचंड राड झाल्यामुळे लोकांची मोठी गैरसोय झाली आहे. नदीकाठावर चिखल झाल्यामुळे त्या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांना तो चिखल धोकादायक बनला आहे. महापालिका प्रशासनाकडून याबाबतीत कोणतीही कार्यवाही केली जात नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.